तर राम राम मंडळी, कस काय? आज आहे ना आपण आहे ना परत ब्लॉग चालू करून राहिलोय. लय दिवस झाले ब्लॉगच काढेल नाही आणि त्यात पाऊसही उघडा ना, त्यामुळे ना आम्ही घरातच बसेल. कुठे हिंडायला टाइम भेटा ना काय होईना. तेव्हा फ्री फायर खेळायचं काम चालू हाय का रे?
तर मित्रांनो,
हाय करायला लावलंय तर मित्र.
हाय मित्रांनो,
हां
होय होय.
तुझ्या नादात मेलो मी.
तेव्हा हा इकडे एक झोपलाय,
आता तीच कर.
जेवेल नाही, आंघोळ करेल नाही, काय नाही.
पाऊस आहे का? हा, होणार स्कोर लय डाऊन आहे.
बाहेर पाऊस चालू आहे, तुम्हाला दाखवलं असतं पण दिसणार नाही ते याच्यात.
त्याच्यामुळे मला मध्ये पाठवीत नाही.
सचिन.
तेव्हा थोडा थोडा दिसत आहे. आम्हाला व्हिडिओ काढायला जायची पण काय टाइमच भेटा नाही.
तर मित्रांनो, आपल्या राहुल भाऊला सपोर्ट करा सर्वांनी, तो एकदम मस्त ब्लॉग बनवतो. Like and share and subscribe नक्की करा तुम्ही.
Okay okay bus.